Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मोड आलेल्या मुगापासून आणि माझ्याकडे थोडेसे इथे वाटाणे देखील आहेत, तुम्ही नुसते मोड आलेले मूग वापरले तरी देखील चालेल. तर अगदी चमचमीत अशी ही भाजी बनवणार आहोत आपण. तर इथे तुम्ही पाहू शकता मी मोड आलेले मूग हे कुकरला लावून तीन शिट्ट्या काढून शिजवून घेतले होते. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन ते तीन पळ्या इतपत मी तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की यामध्ये एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे, एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. जिरे मोहरी आता छान परतून झालेली आहे. आता यामध्ये लसूण घालून घेतलेला आहे मी. तर इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे. तुम्ही चिरून किंवा लसणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. आता लसूण छान असा गोल्डन होतोपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचा आहे, म्हणजे लसणाचा फ्लेवर हा तेलामध्ये छान उतरला जातो. आता एक मीडियम आकाराचा कांदा असा चौकोनी आकारामध्ये मी कट केला आहे, म्हणजे आपण बारीक कट करतो तशा पद्धतीने. कांदा आपण तेलामध्ये छान असा फ्राय करून घेऊया. कांदा छान फ्राय झाला की यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. तर टोमॅटोसुद्धा मी एक कट करून घेतलेला आहे, कांद्यासारखाच बारीक कट करायचा आहे आपल्याला. कांदा टोमॅटो आपल्याला तेलामध्ये छान मऊ होतोपर्यंत फ्राय करायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर इथे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे मी, त्यामुळे कांदा टोमॅटो हे लवकर शिजलं जातं. तर याचं झाकण ठेवून आपण कांदा आणि टोमॅटो मऊ होतोपर्यंत शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनटं तरी आपल्याला कांदा टोमॅटो छान असं शिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूपच चमचमीत होते आणि जर डब्यासाठी जर केली तर उत्तमच. लहान मुलेसुद्धा जर मोड आलेल्या भाज्या खात नसतील तर अशी भाजी केली तर नक्कीच खातील. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे आपला. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा गोडा मसाला घेतलेला आहे, एक मोठा चमचा कांदा मसाला, एक मोठा चमचा लाल तिखट आणि एक मोठा चमचा धने पावडर घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण शक्यतो ही भाजी थोडीशी तिखट असली की खायला खूप छान लागते. आता फोडणीला कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि मसाले छान तेलामध्ये आपण परतून घेऊया. एक मिनिटभर तरी मसाले इथे मी तेलात परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. तर एक चमचा इतपत शेंगदाण्याचा मी कूट घातलेला आहे. तर हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, तुम्ही जो नॉर्मल आपला साधा कूट असला तरी देखील चालेल. आता हे छान फ्राय करून घेऊया आणि जे मोड आलेले आपले म्हणजे जे शिजून घेतले होते आपण तीन शिट्ट्या लावून कुकरला मूग आणि वाटाणे, ते यामध्ये घालून घेऊया.
आणि भाजी पूर्ण अशी मिक्स करून घेऊया. तुम्ही न शिजवता देखील हे डायरेक्ट कुकरला तुम्ही लावू शकता, तरीसुद्धा भाजी आपली खूप छान होते. पण अशा पद्धतीने शिजून घेतली आणि मग भाजी फोडणीला घातली तीसुद्धा खूप छान लागते. तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया, कारण की आपले मूग शिजलेले आहेत पण वाटाणा इथे थोडासा निबार वाटतोय मला, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घालून आणि झाकण ठेवून वाटाणा देखील छान असा शिजून घेणार आहे. अगदी सहा ते सात मिनिटातच वाटाणा देखील शिजला जातो, जास्त टाईम देखील लागत नाही या भाजीला आणि खूपच झटपटीत आणि चमचमीत अशी ही भाजी तयार होते. तर इथे पाहू शकता आपली भाजी आता शिजत आलेली आहे. तर इथे मी वाटाणा चेक कर आहे चेक करत आहे, तर थोडासा मला अजून वाटाणा कच्चा वाटतोय, त्याच्यामुळे पुन्हा इथे झाकण ठेवून मी एक दोन मिनिटासाठी एक वाफ काढून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटात वाटाणा आपला आता शिजला आहे. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी पूर्ण अशी मिक्स करून घेऊया आपण. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.